आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, बीड जिल्ह्यातील हजारो ठेवीदारांच्या करोडो रुपयांच्या ठेवी गायब करणाऱ्या ज्ञानराधाचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांना माजलगाव पोलिसांनी अटक केली आहे. माजलगाव येथे न्यायालयासमोर पोलिसांनी कुटे यांना उभे केले असता येत्या तेरा जूनपर्यंत त्यांना कोठडी सुनावली आहे. ज्ञानराधाच्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शाखा आहेत. शाखामध्ये ठेवीदारांनी ठेवी ठेवल्या. अनेक दिवसापासून ठेवीदारांनी मागणी करूनही त्या ठेवी त्यांना मिळत नव्हत्या. तारीख पे तारीख कुटे देत होते. त्यामुळे माजलगाव तालुक्यातील बाळासाहेब ढेरे यांच्यासह चौऱ्याहत्तर खातेदारांनी पोलिसांकडे तक्रारी दिली. यावरून माजलगाव पोलिसामध्ये चौऱ्याहत्तर लाख चोवीस हजार ठेवी परत मिळावा मिळत नसल्याने गुन्हा दाखल झाला होता. कुटे यांना या अगोदर बीड पोलिसांनी अटक केल्यानंतर माजलगाव पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यांचे ग्रामीण रुग्णालयात मेडिकल केल्यानंतर न्यायालयात हजर केले व त्यानंतर तेरा जूनपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली. न्यायालय परिसरात ठेवीदारांनी गर्दी केल्यामुळे पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवला होता. सुरेश कुटे गेली अनेक दिवसापासून समाज माध्यमावर व्हिडिओच्या मार्फत ठेवीदारांना आश्वासन देत होते. अनेक वेळा त्यांनी तारखा दिल्या, मात्र त्या तारखांना ठेवीदारांना एकही रुपया मिळाला नाही. अनेक शाखांच्या समोर ठेवीदारांनी गर्दी केली, मात्र शाखा उघडली नाही. कर्मचारीही योग्य तो प्रतिसाद देत नसल्याने ठेवी ठेवीदारामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला. यामुळे जिल्ह्यातील अनेक ठेवीदारांनी नाईलाजाने न्यायालयाकडे, पोलिसाकडे धाव घेतली. अखेर सुरेश कुटे पोलिसांच्या ताब्यात आले.